आज आहे ना मी बौद्धकालीन दगडात कोरीव काम करून केलेली लेणी पाहायला आलतो आणि हे ठिकाण लेण्याद्री अष्टविनायक पैकी एक असलेलं गिरिजात्मज लेण्याद्री गणपतीसाठी प्रसिद्ध असलेली ही लेणी. मग तर चला करूया बाप्पांचं दर्शन. तर नमस्कार मित्रांनो, आदल्या दिवशी आपली पोल्ट्रीची कामं उरकायची होती आणि दुसऱ्या दिवशी नियोजन टाकून आम्हाला जायचं होतं फिरायला. आता कसं आहे ना, बाहेर जायचं म्हणलं की ना आदल्या दिवशी आपली घरची कामं उरकून घ्यायला लागतात, नाहीतर खायला लागतात घरच्यांच्या शिव्या.
The next morning.
दुसऱ्या दिवशी सकाळी उठून सगळ्यात पहिल्यांदा तर मी निघालो मंचरला. तर एवढे लांब जायचं म्हणलं मी पहिलं तर किलोमीटर लावलं नक्की होतं तरी किती बघावं. आणि इकडे येऊन आधी पेट्रोल पंपावर पेट्रोल भरून घेतलं. जेव्हा लेण्याद्रीला पोहोचलो तेव्हा समजलं की आपल्या घरापासून तर लेण्याद्री 40 किलोमीटर आहे. आणि या ठिकाणी मी आलतो माझ्या कॉलेजच्या दोन मित्रांबरोबर. सगळ्या गुहांपैकी ही सगळ्यात मोठी गुहा आहे, पण त्यात कॅमेरा अलाउड नव्हता. तरी थोडे कष्ट घेऊन बाप्पांचा मस्त फोटो काढला. आणि ही गुहा अशी आहे का याच्यात सर्वात जास्त कोरीव काम आपल्याला पाहायला भेटतं. आणि जवळपास जेवढ्या लेण्या आहेत ना त्या सगळ्या लेण्यांमध्ये हे असं आढळून येते. एकविरा लेणीला पण सेम अशाच पद्धतीचा स्तंभ पाहायला भेटतो. इकडे आम्ही चालता चालता जरा लास्टच्या गुहेत आलतो. इकडे तर सगळी फॅमिलीच बसली होती माकडांची. भाई म्हणजे त्या काळात तर नाही, पण ह्या काळात तरी या माकडांनी ना या लेणीचा पुरेपूर फायदा करून घेतला. काही लेण्या तर एवढ्या कठीण जागेत होतं ना की असा प्रश्न पडायचा का की यांनी हे काम केलं तरी कसं असेल. म्हणजे हे एवढं उंच ठिकाणी असं दगडात कोरून पाणी साठा तयार करायचा, एवढा मोठा दगड फोडून त्याला एक ठराविक आकार द्यायचा. या माकडांचं बरं या पर्यटकांच्याच हातातून काहीतरी ओढून खायचं. मग आता निघायचंच होतं तर म्हणलं इथं चला गोळा खाऊन घेऊया. आणि मग पुन्हा रिटर्न 14 किलोमीटर आल्यानंतर आम्ही आलो ओझरच्या गणपती मंदिरला. आतमध्ये आलो तर इथं चाललं होतं त्यांचं मंदिर धुवायचं काम. मग बाप्पांचं दर्शन घेऊन प्रदक्षिणा घालून आम्ही आलो बाहेरच्या गार्डनला. आता हे बाकीचे बदक आहेत, पण हा कोणता पक्षी आहे काही समजलंच नाही राव. तुम्हाला माहित असेल तर कॉमेंटमध्ये नक्की सांगा काय आहे ह्या पक्षाचं नाव.